नमस्कार, मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते न्यूज चेक मराठीमध्ये. आपण बघितलं काल एक प्रकार झाला, धक्कादायक प्रकार होता. सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यानंतर सर्वत्र याच घटनेचा निषेध जो आहे तो वर्तविण्यात येतोय. सध्या सकाळीच आपण बघितलं आणि अपडेट घेतले होते, वकील संघटना होती त्या ठिकाणी, अंबरनाथ असू द्यात, बदलापूर असू द्यात किंवा उल्हासनगर असू द्यात, या ठिकाणचे जे काही वकील होते ते एकत्रित आले होते आणि त्यांनी खरं तर आपण बघितलं की सदर घटनेचा जो आहे तो निषेध या ठिकाणी नोंदवला. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी
न्यायाधीशांसोबत नाही तर ही पूर्ण न्याय व्यवस्थेसोबत झालेली घटना आहे आणि याचा निषेध
त्याचा निषेध जो आहे तो या ठिकाणी नोंदवला. आणि महत्वाचं म्हणजे आपण बघितलं तर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर याचा निषेध जो आहे तो नोंदवला जातोय.
I love I love I love doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Ambedkar, Ambedkar, Ambedkar,
I love I love I love I love doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
Ambedkar, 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 Ambedkar.
I love Ambedkar, I love Ambedkar, I love Ambedkar, I love
आपण बघतोय
Doctor Babasaheb
आपण बघतोय भूषण न्याय भूषणजी गवई यांच्या खंडपीठासमोर एक खटला सुरू होता आणि त्यावर सुनावणी सुरू होती. ही सुनावणी सुरू असताना एक ऍडव्होकेट होते, त्यांनी थेट त्यांचा बूट जो आहे तो सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्याकडे भिरकावला, परंतु तो त्यांच्यापर्यंत जरी पोहोचला नसेल तरी सुद्धा सरन्यायाधीश यांचा अपमान जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळे याचाच निषेध जो आहे तो वर्तवला जातोय.
I love I love भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अविनाशजी देशमुख,
I love
Ambedkar.
आपण बघतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार जो आहे तो अर्पण केला जातोय. हातात संविधान अविनाशजी देशमुख यांनी घेतलेला आहे आणि एकंदरीत जो घडलेला प्रकार आहे त्या प्रकाराचा निषेध जो आहे तो नोंदवला जातो. यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. यामध्ये एकंदरीत बघितलं तर आपण
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा,
शिवसेनेचे पदाधिकारी आहेत.
विजय
भारतीय संविधानाचा. I love I love I love
Ambedkar, Ambedkar, Ambedkar.
Live दृश्य आपण पाहायला मिळतो.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेऊयात. काय नेमकं प्रतिक्रिया आणि नेमकं थोडं पुढे
I love.
इकडे या तुम्ही, इकडे या पुढे. इथं बैठ घ्यायची.
हा, इथे
नाही, नाही, इथून घ्या, इथून घ्या.
इकडे बरोबर
नाही, नाही, त्यांचं म्हणणं की इथे योग्य येईल असं बोलले.
खाली अंधार आहे.
मीडियावाल्यांचं मत इथे योग्य येईल.
प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हा, या. एक एक घेऊ आम्ही. सगळेजण बसत आहे. काय होईल माहिती आहे का? खाली जाऊ. पायऱ्यावरती सगळे उभे राहतो.
ते खाली खाली खालच्या स्टेपवरती
ते खाली बोलतात.
चला, एकंदरीत सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतोय की महाविकास आघाडी सोबतच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय
या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातो. नेमक्या मागण्या काय असणार आहेत त्या देखील आपण जाणून घेऊयात.
आपण सकाळी बघितलं तर एकंदरीत वकील संघटना होती.
संविधानाचा.
या वकील संघटनेच्या माध्यमातून एक मागणी करण्यात आली. ही मागणी करत असताना या ठिकाणी संबंधित जे काही वकील संघटना आहे त्यांनी सुद्धा मागणी केली की जे ऍडव्होकेट आहेत त्यांचे त्यांची जी काही सनद आहे ती रद्द व्हावी अशी त्यांनी मागणी केली. आणि या मागणीनंतर खरं तर हा जो जेव्हा प्रकार घडला त्या प्रकारानंतर आपण जर बघितलं तर निषेध तर नोंदविला गेलाच, परंतु
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या वरती या बंधू, खाली नका थांबू ना. या वरती या, पाठी या.
काय नेमकं मागण्या असणार आहेत आणि नेमकं काय ते याविषयी
माती माती माती.
आपण
या ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय
हो खरा साहेब या ना.
सरन्यायाधीशांवरती
संविधानाचा.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट भिरकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. कशा प्रकारे निषेध कराल आणि काय सांगाल घटनेबद्दल?
दोन दिवसापूर्वी देशात कधी नव्हे अशी घटना घडलेली आहे आणि भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण साहेब गवई भऱ्या कोर्टमध्ये एका सनातनवादी, एका मनुवादी विचाराचे असणारा आणि सडक्या मेंदूचा अशा त्या बहात्तर वर्ष वय असणाऱ्या विकृत माणसाने, वकील म्हणणार नाही, त्याने हल्ला करण्याचा प्रयत्न सन्माननीय भूषण साहेब गवई यांच्यावरती केलेला आहे. हे काही साधी गोष्ट नाही आहे, सरळ गोष्ट नाही आहे आणि सहज घेत न घेता येणारी गोष्ट आहे.
सन्माननीय भूषण गवई साहेब सर न्यायाधीश, राष्ट्रपतीला शपथ, पंतप्रधानांना शपथ जे आहे ते राष्ट्रपती देतात आणि राष्ट्रपतीला शपथ हे या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश देतात. म्हणजे एवढं मोठं पद त्यांच्याकडे आहे आणि या व्यवस्थेवरती कोणीतरी येते आणि चिखलफेक करतो, बोलतो, ते त्याच्या डोक्याला नाही पटलं म्हणून त्याने भर कोर्टामध्ये त्यांच्यावरती बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या देशाची न्यायव्यवस्था लोकशाही असू द्या, या देशाचे चारी स्तंभ जे आहेत हे कमकुवत करण्याचा प्रयत्न अशा लोकांच्या माध्यमातून, एका विशिष्ट गटाच्या माध्यमातून होत आहेत. आणि या गोष्टीचा निषेध फक्त एका विशिष्ट लोकांनी न करता या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, या मताचे आम्ही सर्व आहोत. कारण की सरन्यायाधीश पद हे देशाचं सर्वोच्च पद आहे आणि अशा पदावरती जर कोणी घाला घालत असेल, अशा पदावरती जर कोणी बूट फेकत असेल तर हा एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या लोकशाहीवरती, न्यायव्यवस्थेवरती, संविधानावरती हा हल्ला आहे आणि हा हल्ला आम्ही पचवू शकत नाही आहे. कारण की अशी जर या गोष्टीला सवय झाली, हा हल्ला म्हणजे कोण्या नेत्यावरती चप्पल फेक नाही आहे, हा नेता हा हल्ला म्हणजे कोण्या अभिनेत्यावरती, सिनेस्टारवरती हा चप्पल फेक प्रकार नाही आहे, तर हा हल्ला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर न्यायाधीश पदावरती झालेला आहे. आणि हा हल्ला पुन्हा सांगतो, एकशे चाळीस कोटी जनतेचा अपमान आहे आणि विशिष्ट प्रकारचे माथेफिरू, विशिष्ट प्रकारचे सनातनवादी, विशिष्ट प्रकारचे विकृत मनुवादी असा हल्ला आज नव्हे तर गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षापासून हा हल्ला चालू आहे. आता यांची हिंमत एवढी झालेली आहे की यांच्या मनामध्ये जे विकृत भरलेले आहेत ते विकृती आता बाहेर येत आहे आणि अशा विकृतीचे म्हणजे प्रकार हे भर कोर्टामध्ये, भर सभेत चालू आहेत. एकशे चाळीस कोटी जनतेने विचार करायला पाहिजे की असे विचार पुन्हा जनतेमध्ये येऊ नये, वेळीच यांच्या नांग्या ठेकल्या ठेचल्या पाहिजेत, या मताचा मी आहे.
सर, कायदेशीर काय कारवाई व्हावी या वकिलांवर?
बघा, कायदेशीर कारवाई सेंटर करेल, पंतप्रधान करतील. मी आजच बोललो, आताच बोललेलो आहे की या देशाच्या पंतप्रधानाला राष्ट्रपती शपथ देतात आणि या देशाच्या राष्ट्रपतीला सरन्यायाधीश शपथ देतात. अशा व्यक्तीवरती जर बूट फेकत असेल तर त्याची जी सनद आहे, त्याची वकिली आहे, ती आमरण मरे जिवंत असेपर्यंत रद्द झाली पाहिजे. याविषयी आम्ही सगळे सगळेजण इथं आहोत आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की अशा विकृत ज्या गोष्टी आहेत त्या वेळीच ठेचल्या पाहिजेत, या मताचे आम्ही सर्व आहोत.
आर एस एस आर एस एसच्या कार्यक्रमाला न गेल्यामुळे हल्ला केला गेला असं देखील आरोप आहे, त्याच्यावर त्याच्यावरती काय वाटतं?
आता सर कसं घे घे घे
कसं आहे, सरन्यायाधीश एक कुठल्याही एका धर्माचे, जातीचे, पंथाचे नव्हते. ते देशाचे सर्वोच्च पद असलेल्या पदांपैकी एक सगळ्यात मोठं पद आहे. जे सरन्यायाधीश आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. आता देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे ते राष्ट्रपतींना शपथ देतात, म्हणजे ते केवढं मोठं पद आहे. आणि त्या माणसावर जर का आज बूट फेक होत असेल, चप्पल फेक होत असेल, तर या भारतात जे चाललेलं आहे, हे भारत आपला सर्व धर्म समभाव म्हणून आणि इथली लोकशाही जी उदयास आली तिचा सर्व देशात अभिमान आहे की भारतासारखी लोकशाही असावी. या लोकशाहीला एक कुठेतरी काळीमा फासल्यासारखं कृत्य झालेलं आहे आणि या कृत्याचा निषेध करावा तेवढा म्हणजे थोडा थोडा आहे. हे धर्मांतवादी सरकार असल्यामुळे या अशा गोष्टी घडत राहतात आणि हे सरकार लवकरात लवकर सर्व जे एकशे चाळीस कोटी जनता आहे त्यांनी बदललं पाहिजे आणि कुठेतरी बोध घेतला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. गेल्या पाच वर्षात देखील घडल्या, फक्त धर्माच्या नावावरती मतं मिळवणं आणि सरकार चालवणं, परंतु कुठलंही विधायक कार्य न करता फक्त धर्म आणि जातीवर हे जर चालणार असेल तर हे सगळं बंद झालं पाहिजे. आज सरन्यायाधीशांवरती होतंय, सामान्य जनता यापुढे कशी इथे चालू फिरू शकते याचा विचार केला पाहिजे. आणि जे कोणी वकिलांनी बूट फेकलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना न्यायालयात देखील पाऊल ठेवता येईल कामा नये अशी कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांची सनद रद्द झाली पाहिजे. या मताचे आम्ही सर्व आहोत, त्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याचा असा पदोपदी जर अपमान करणार असतील तर या देशातील जे अपमान करतात त्यांचा, या सरकारचा आम्ही इथे निषेध करत आहोत. I love Ambedkar.
I love Kharat Saheb. नाही नको, यांच्यावर घ्या दोन, एक काँग्रेस आहेत, एक खरात आहे.
okay, नाही बोलत आहे, बोलते
नाही, यांच्यावर खरात साहेब ठीक आहे.
ते नाही बोलतात.
नाही नाही खरात साहेब घ्या, असं नाही.
अगदी थोडक्यात मत मांडा, कसा निषेध व्यक्त करता
ठीक आहे.
सांगा सांगा.
दोन हजार चौदा पासून बीजेपीचं सरकार आलं, ते विष पेरत पेरतच आलेले आहे आणि त्यांनी इथे धर्माचं जातीचं विष पेरलं आणि ते अशा पद्धतीने उगवतंय. ह्या देशामध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद होते, त्यांना मंदिरात जाऊ दिलं नाही. आणि काल परवा ज्या द्रौपदी मुर्मू ह्या जेव्हा राष्ट्रपती होतात तेव्हा त्यांचं राष्ट्रपती भवनामध्ये शुद्धीकरण केलं जातं, ही अत्यंत लांछनास्पद आहे देशाला. आणि काल जो बूट फेकून मारला तर तो बूट त्यांना नाही मारला, त्यांनी तो त्यांनी मारलाय तो भारत मातेला मारलाय. त्यांनी जो बूट फेकून मारलाय तो पंतप्रधानाला मारलाय, त्यांनी जो बूट फेकून मारलाय तो राष्ट्रपतींना मारलाय. कारण हे सगळं एकमेकाला शपथ दिली जाते यांच्याकडून. आणि मग हे शपथ देणारे जे एकमेकाला जे शपथ देतात, शपथ ग्रहण केली जाते, जर एकावर बूट फेकला तो सगळ्या व्यवस्थेवर त्यांनी बूट फेकलेला आहे. आणि म्हणून ज्या वकिलाने जो बूट फेकून मारलाय त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याला आजीवन कारावास झाला पाहिजे किंवा यानंतर परत कधी अशी कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. कारण मोदी आल्यापासून संविधान जाळण्याचे पण प्रयत्न झाले आणि आता लक्षात येतं असं की महात्मा गांधीच्या बद्दल जेव्हा त्यांना नथुराम गोडसेंनी मारलं तेव्हा महात्मा गांधीने पाकिस्तानला पंचावन्न कोटी दिले हा त्यांनी केलेला म्हणजे प्रचार होता. ऍक्च्युली त्यांनी मागासवर्गीय समाजामध्ये जे त्यांनी काम चालू केलं होतं आणि मागासवर्गीय समाज स्त्रियांना दिलेले अधिकार हे त्यांना मिळू नयेत म्हणून गांधीजींनी जे प्रयत्न केले होते आणि म्हणून त्याच्या विरोधात गांधीजींना नथुरामनी मारलं.
ठीक ठीक. विषय येस येस कसा निषेध कसा त्यात विषयावर कसा निषेध नोंदवताय?
सर्वप्रथम जी घटना झाली आहे ती सर्वात दुःखद आणि वाईट घटना, जी न्यायव्यवस्थेवर हल्ला होणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि आज ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असताना जर त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो तर आपल्यासारख्या सामान्य माणसाची काय परिस्थिती आहे हे ह्यातून डोळे उघडण्यासारखं आहे. सर्व प- नागरिकांनी याच्यातनं एक बोध घेण्यासारखं आहे. तरी मी ॲज अ वकील किंवा एक सामान्य माणूस म्हणून ही मागणी करतो की त्या विकृत वकिलाची सनद ही कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी आणि अशा विकृत लोकांना एक विशेष कायदा करून त्यांच्या विरुद्ध कठोर पावले उचलण्याची मी सरकारला विनंती करतो, असे म्हणून तीव्र निषेध व्यक्त करतो.
Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अर्थात तर आपण बघतोय या ठिकाणी निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय, घोषणाबाजी केली जाते.
I love I love I love भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
I love Ambedkar असू द्यात किंवा ज्या वकिलाने ही घटना केलेली आहे त्याचा निषेध नोंदवला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट दिली गेली, पुष्पार्पण केला गेला आणि त्याच्यानंतर सनद या वकिलाची रद्द व्हावी अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आंबेडकर.
आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे आंदोलन जे आहे किंवा हा निषेध जो आहे तो या ठिकाणी नोंदविण्यात आलेला आहे. तुम्ही जर बघत असाल तर एकंदरीत संविधान महिलांनी हातामध्ये घेतलेलं आहे, इतर पदाधिकाऱ्यांनी हातात घेऊन खरं तर हा जो काही प्रकार आहे किंवा निषेधाचा प्रकार आहे तो केलेला आपल्याला बघायला मिळतोय. आता सदर वकिलावरती काय कारवाई केली जाते कठोरात कठोर, खरंच या वकिलाची सनद जी आहे ती रद्द केली जाते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल कायसर, श्रद्धा ठोंबरे, न्यूज मराठी, बदलापूर.